Great Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ लवकर पाहता येतील. आपला maharashtra, Great Maharashtra.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात Great Maharashtra चॅनल. आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येतील. दुग्ध व्यवसाय सुरू करताना सर्वप्रथम नवीन व्यावसायिकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे गायी कशा आणि कुठून खरेदी कराव्यात. दुग्ध व्यवसाय सुरू करताना याबद्दल माहिती असणे खूप गरजेचे आहे. नवीन व्यावसायिकांना ह्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, जेणेकरून त्यांना दुग्ध व्यवसाय सुरू करताना काही अडचणी यायला नको, हाच उद्देश साध्य करण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करत आहोत. तर मग आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया आणि तो म्हणजे गायींची खरेदी कशी आणि कुठून करावी. आजकाल बाजारामध्ये ज्या गायी येतात त्या एकतर विण्या अगोदर 15-20 दिवस किंवा 1 महिना राहिलेला असतो त्या येतात किंवा विलेल्या गायी 8-10 दिवसानंतर विकायला येतात. तसं तर अशा गायींना विकत घेणे ही चुकीची गोष्ट आहे. गायी विकत घेताना कोणत्या गोष्टी पाहायला हव्यात याबद्दल आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वात पहिले गाय खरेदी करताना पाहिली पाहिजे ती म्हणजे गायींची जात. आपल्याकडे दुग्ध उत्पादनासाठी ज्या गायी वापरल्या जातात त्या संकरित गायी वापरल्या जातात. त्यामध्ये आपल्या इथे प्राधान्याने हॉलस्टाईन फ्रिशियनच्या ज्या संकरित गायी आहेत त्यांना प्राधान्य दिलं जातं. हॉलस्टाईन फ्रिशियन जातीच्या गायी खरेदी करताना सामान्यतः आपण त्या गायीचे वय किती आहे ते बघतो, वीत किती झाली आहे ते बघतो आणि गायीची कास पाहतो. जेव्हा आपण बाजारामध्ये गायी खरेदी करायला जातो तेव्हा ती गाय सुडोल किंवा बांधेसूत असते. त्या गायीकडे आपण जास्त आकर्षित होतो, पण त्यावेळी आपल्याला त्या गायीबद्दलचा इतिहास म्हणजेच ती गाय कोणत्या वंशाची आहे, त्या गायीच्या पोटामध्ये कोणत्या वंशाचं बाळ आहे याबद्दल माहिती नसते. फक्त आपण दुधाच्या अनुषंगाने बाजारामध्ये गायी खरेदी करायला जातो. त्यामध्ये जेव्हा आपण गायी खरेदी करायला बाजारामध्ये जातो तेव्हा त्या गायीचं शारीरिक प्रदर्शन म्हणजेच सुडोल बांधा आहे का हे पाहायला हवं. गायीच्या शरीराचे आपण 3 भाग केले म्हणजे डोकं ते छातीपर्यंतचा एक भाग, छाती ते पोट संपेपर्यंतचा एक भाग आणि पाठचा भाग. यामध्ये जर आपण गायीच्या डोक्यावरून हात फिरवला तर गाय किती सतर्क होते हे पाहावे, म्हणजे गायीला गोंजारल्यावर गाय तुमच्याकडे किती चांगल्या प्रकारे आकर्षित होते हे पाहावे. याउलट जर एखादी गाय आजारी किंवा त्रासलेली असेल तर ती गाय जास्त चांगल्या प्रकारे प्रतिसाद नाही देत किंवा तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणारही नाही. यावरून आपल्याला त्या गायीचे आरोग्य देखील समजते. त्यानंतर गायीचे डोळे पाहावेत. गायीचे डोळे हे पाणीदार असावेत, ते पिवळे, लालसर किंवा तांबूस नसावेत. जर डोळे लालसर किंवा तांबूस असतील, शिवाय गायीचे डोळे कोरडे असतील तर गाय आजारी असण्याची जास्त शक्यता असते. त्यानंतर गायीच्या आरोग्यासाठी पाहायला झाले तर तिच्या नाकपुडीवर ओलसरपणा असावा, दवबिंदूसारखे बिंदू आलेले असावेत, ज्यावरून आपल्याला गायीला ताप आहे की नाही, गाय व्यवस्थित रवंथ करते की नाही याबद्दल समजते. त्यानंतर गायीचे वय जेव्हा व्यापारी सांगतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या वितातील आहे हे पाहायचं असल्यास गायीचे दात पाहावेत. गायीच्या दातांवरून गायीचे वय समजण्यास मदत होते. काही गायींची शिंग नसतात, पण ज्या गायींची शिंग असतात त्या शिंगांना खालच्या बाजूला रिंगा येतात. त्या रिंगांवरून देखील गायीचे वय आपण ओळखू शकतो. कमी वयातली गाय घेणे चांगले असते, जेणेकरून ती आपल्याकडे जास्त काळ राहील. गरज नसताना तिसऱ्या किंवा चौथ्या वितातील गाय घेणे फायद्याचे नसते. जी गाय वेगाने किंवा खोलवर श्वास घेते ती गाय आजारी असण्याची शक्यता असते. गाय सामान्यतः एका मिनिटांमध्ये 30 ते 40 वेळा श्वासोच्छ्वास करतात आणि तो सामान्य श्वास असेल तर तो आपल्याला देखील जाणवतो. त्यानंतर बघायचं झालं तर गायीची कूस किती भरलेली आहे, म्हणजे गायीच्या पोटाच्या इथे जो खड्डा असतो तो दोन्ही बाजूंना सामान्यरित्या खोल असावा. जर गायीच्या एका बाजूची कूस जास्त भरलेली असेल तर त्या गायीला अपचनाचा त्रास किंवा पोटाचा काहीतरी आजार असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे गायीला ताप आहे की नाही हे अजून एका प्रकारे पाहायचे असेल तर गायीच्या शेपटीच्या बुंध्याला हात लावून पाहावे. शेपटीच्या बुंध्याच्या इथे जास्त गरम असेल तर गायीला ताप असण्याची शक्यता असते. त्यानंतर गायींचे खूर, त्यांची उभं राहण्याची पद्धत यावर आपण लक्ष द्यायला हवं. त्यावरून आपल्याला गाय आजारी आहे की नाही याबद्दल समजते. गायीच्या चालीवरून त्या गायीला काही चालायला त्रास आहे की नाही याबद्दल समजते. गायीच्या पोटाच्या भागावर असलेल्या फासळ्यांमुळे ती गाय निरोगी किंवा गाभण आहे का याबद्दल समजते. गायीच्या शरीरावर फॅट किती आहे यावर देखील गाय खरेदी करताना लक्ष देणे गरजेचे आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर दुधाचा आरसा. दुधाचा आरसा जितका मोठा असेल तितकी ती गाय जास्त प्रमाणात दूध देते. ही एक गोष्ट विचारात घेणे महत्वाचे आहे. गाय खरेदी करताना या बारीक सारीक गोष्टी नवीन व्यावसायिकांनी विचारात घेतल्या तर त्यांना निरोगी गाय खरेदी करणे सोपे जाईल. शिवाय निरोगी गाय ही दुग्ध व्यवसायाच्या दृष्टीने लाभदायकही असते. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या Great Maharashtra चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपला maharashtra, Great Maharashtra. धन्यवाद.